सोलापुरातील गजबजलेल्या सात रस्ता चौक कॉर्नरवर मेडिकल दुकानाचा ताबा घेण्यासाठी बेकायदेशीर जमाव जमवून राडा केला. पोलिसांनी सूचना करूनही धुडकावून लावत आपापसात भांडण, मारामारी करून राडा केल्याप्रकरणी पंधरा जणांविरुद्ध गुन्हा नोंदला आहे. बुधवारी सकाळी साडेसातच्या सुमारास हा प्रकार घडला. सदर बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार औदुंबर गोरख आटोळे यांनी याप्रकरणी फिर्याद दिली आहे. त्यानुसार बी एन एस कलम एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद तीन, एकशे एकोणनव्वद एक, एकशे चौऱ्याण्णव दोन अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. संजय शरदचंद्र गांधी वय साठ, बालाजी हनुमंतू सलगर वय बेचाळीस, विशाल आनंद चंदनशिवे वय पस्तीस, करण सुनील वाघमारे वय चोवीस, श्रीकांत राम गांगुर्डे वय बावन्न, महेंद्रसिंग माणिकसिंग चव्हाण वय एकोणचाळीस, सुनील श्रीमंत उघाडे वय सेहेचाळीस, नागेश प्रकाश इंगळे वय चाळीस, भीमा मर्याप्पा शिंदे वय अठ्ठावीस, राम अशोक जाधव वय चौतीस, ऋषिकेश विनोद माने वय बावीस, विजय जावीर गुडशेलू वय तेहतीस, शुभम धनराज बंगाळे वय बत्तीस, रोहन विजय काळे वय पंचवीस, रजनीकांत गौतम गायकवाड वय तेहतीस, सर्व राहणार सोलापूर अशी गुन्हा नोंदलेल्यांची नावे आहेत. फिर्यादीत म्हटले आहे की बुधवारी सकाळी साडेसातच्या सुमारास सात रस्ता चौक कॉर्नर परिसरातील मेडिकल दुकानाचा बेकायदेशीरपणे ताबा घेण्यासाठी जमाव जमवून आपापसात भांडण, मारामारी करीत होते. फिर्यादीसह पोलिसांनी सार्वजनिक रस्त्यावर गोंधळ घालू नये यासाठी वारंवार सूचना करूनही जमावाने त्या धुडकावल्या.